हवा कुणाची? हवा हवा कुणाची? हवा कुणाची? विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस, हवा कुणाची?
मी साहिल पिरजादे, झिरो न्यूजच्या विशेष भागात आपले स्वागत. रामदास कदमाने रामगिरी महाराजांच्या पैगंबर विरोधी वक्तव्याचा नाव न घेता केला निषेध, महायुतीला चपराक.
मधल्या काळामध्ये एक साधू, त्यांचं नाव मी घेत नाही आता इथे, पण त्यांनी जे पैगंबरांच्या बाबतीमध्ये जे वक्तव्य केलं होतं ते अतिशय निषेधार्थ आहे, अतिशय निषेधार्थ आहे वक्तव्य ते. कुणालाही कुणालाही कुणाच्या धर्मावरती बोलण्याचा अधिकार नाही.
ईद मिलाद निमित्त खेडमधील अल-सफा वेलफेअर फाउंडेशनकडून आयोजित रक्तदान शिबिरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्याच पक्षातील नेते रामदास कदम हे रामगिरी महाराजांविषयी म्हणाले, मधल्या काळात मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल करण्यात आलेले वक्तव्य निषेधार्थ आहे. कुणालाही कुणाच्या धर्माबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. हिंदूंच्या धर्मगुरूंनी मुस्लिम धर्मावर बोलू नये व मुस्लिमांनी हिंदू धर्मावर बोलू नये असे बोलणे चुकीचे आहे. देशात लोकशाही आहे, सर्व सर्व धर्म समभाव आहे. मुस्लिम समाजाच्या भावना दुखावले आहे, यावर मी तीव्र निषेध करतो, असं वक्तव्य शिंदे सेनेतल्या रामदास कदम यांनी महायुतीला घरचा आहेर दिला आहे. शिंदे गटाने सत्ता आणि पदांच्या लालसेपोटी शिवसेनेची विचारधारा सोडल्यानंतर रामगिरी महाराजांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटावर दोन हजार बावीस मध्ये शिवसेना फुटीनंतर शिंदे सेना विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटावर काही तीव्र टीका केली होती. त्यांनी आरोप केला की शिंदे गटाने शिवसेनेच्या मूळ विचारधारेपासून आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनापासून दूर गेल्याचे दिसून येत आहे. त्यांनी शिंदे गटावर सत्ता मिळवण्यासाठी शिवसेनेला फोडल्याचा आरोपही केला होता. त्यामुळे शिंदे गटात असलेल्या काही नेत्यांनी रामगिरी महा महाराजांवर नाराजी व्यक्त केली होती. रामदास कदम यांना ते लक्षात होते. याच पार्श्वभूमीवर रामगिरी महाराजवर कदम यांनी टीका केली का? महंत रामगिरी महाराज यांनी नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील पंचळे गावामध्ये प्रवचनादरम्यान मुस्लिम समाजाविषयी वादग्रस्त वक्तव्य केले होते. या वक्तव्याचा राज्यभर नव्हे तर पूर्ण देशात तणावही निर्माण झाला होता. यावेळी मोठा जमाव एकत्र आल्याने मोठी खळबळ उडाली होती. यानंतर रामगिरी महाराजांवर अनेक गुन्हे दाखल झाले आहेत. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामगिरी महाराजांबरोबर एका व्यासपीठावर दिसले. यानंतर त्यांनी संतांच्या केसालाही धक्का लागणार नाही असं म्हटलं. रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचा एका प्रकारे समर्थनच केले होते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामगिरी महाराज यांच्या सिन्नर येथे झालेल्या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांनी रामगिरी महाराज यांच्या कार्याचा गौरव केला आणि त्यांच्याबद्दल आदर व्यक्त केला. शिंदे यांच्या हजेरीने या कार्यक्रमाला महत्त्व वाढले होते आणि त्यांची उपस्थिती धार्मिक आणि राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण मानली गेली. मुख्यमंत्री शिंदे यांनी या कार्यक्रमात आपल्या भाषणाद्वारे शांतता, सलोखा आणि सहिष्णुतेचा संदेश दिला आणि रामगिरी महाराजांच्या विचारांचे समर्थन केले. रामगिरी महाराजांच्या चुकीच्या वक्तव्याच्या समर्थनार्थ अनेक मोर्चे हिंदुत्ववादी संघटनेतर्फे निघाले. आता खेड येथील पैगंबर जयंतीच्या निमित्ताने रक्तदान शिबिरात शिंदे गटातील नेते रामदास कदम यांनी महायुतीला घरचा आहेर दाखवल्याचे दिसते. रामगिरी महाराजांचे वक्तव्य निषेधार्थ असल्याचे सांगत त्यांनी या त्यांच्या वक्तव्यावर हिंदू धर्मगुरूंनी मुस्लिम धर्मावर बोलू नये असे म्हटल्याचे दिसून आलं.
मधल्या काळामध्ये एक साधू, त्यांचं नाव मी घेत नाही आता इथे, पण त्यांनी जे पैगंबरांच्या बाबतीमध्ये जे वक्तव्य केलं होतं ते अतिशय निषेधार्थ आहे, अतिशय निषेधार्थ आहे वक्तव्य ते. कुणालाही कुणालाही कुणाच्या धर्मावरती बोलण्याचा अधिकार नाही, कोणी कुणाच्या धर्मामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. आणि म्हणून मुस्लिम धर्मगुरूंनी हिंदूंच्या वरती बोलू नये आणि हिंदूंच्या धर्मगुरूंनी मुस्लिमांच्या वरती बोलू नये. ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलेलं आहे आणि हा सगळा भारत देश, हा सगळा हिंदुस्थान सर्व धर्म समभावाच्या माध्यमातून आपला एकत्रित ठेवायचा आहे. तेव्हा अशी वक्तव्य करून त्यांनी मुस्लिम समाजाच्या ज्या भावना भडकवलेल्या आहेत किंवा भावना खेळलेल्या आहेत, भावना दुखावलेल्या आहेत, त्याचा मी तीव्रपणे आक्षेप घेतोय आणि निषेध देखील करतोय.
Thank you.
आज हा उपक्रम आपण हातामध्ये घेतला, आपल्याला सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देईन. या रक्तदान शिबिरामध्ये ज्या रक्तदात्यांनी ज्यांनी यांनी सहभाग घेतला त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान सगळ्यामध्ये, हे सगळ्यात श्रेष्ठदान आपण देऊन अनेक लोकांचे आपण प्राण वाचवत आहे. मोठं काम आपण या ठिकाणी करत आहे. पुन्हा पुन्हा तुम्हाला खूप धन्यवाद, खूप आशीर्वाद, खूप शुभेच्छा. आणि ज्यांनी हा काय उपक्रम हातामध्ये घेतला आहे त्यांच्या पाठीवरती शाबास.
या सप्ताहाची सर्व जाती धर्माचे लोक जमत असत. अचानक रामगिरी महाराजांचे इस्लाम धर्माचे अवमान करणारी स्क्रिप्टपासून खळबळ उडून दिली. शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी महायुतीला घरचा आहेर दिल्याचे दिसतंय. मधल्या काळात मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल करण्यात आलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ हे असल्या असल्याचे सांगत हिंदू धर्मगुरूंनी मुस्लिम धर्मावर बोलू नये आणि मुस्लिम धर्मगुरूंनी हिंदू धर्मावर बोलू नये असा सल्ला रामदास कदम यांनी दिला. खेडमध्ये ते बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचे समर्थन केल्यानंतर त्यांच्याच पक्षातील रामदास कदम यांच्या रामगिरी महाराजांच्या निषेधार्थ नव्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा तर होणारच आहे. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला न्यूज आवडला असेल तर झिरो न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा.
Zero News, it's news impact.